सलगरेमध्ये नामदार सुरेश भाऊ खाडे यांना विजयी करण्यासाठी तीन नेते एकत्र. सलगरेमधून 80% मतदान देण्याचे तीन नेत्यांचे अभिवचन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नामदार सुरेशभाऊ खाडे यांची सलगरे येथे प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. सनई चौघड्यांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत सुरेशभाऊ खाडे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. काही महिलांनी भाऊंना औक्षण करून आशीर्वाद दिला. भाजप नेते विक्रम बापू कांबळे प्रास्ताविकमध्ये म्हणाले, सलगरे येथील मागासवर्गीय सोसायटीच्या जमिनीवर लादण्यात येत असलेल्या लॉजिस्टिक पार्क रद्द करण्यासाठी सुरेशभाऊ खाडे यांचे फार मोठे योगदान लाभले आहे. त्यांचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही, असे ते म्हणाले. गेल्या 15 वर्षात सलगरे गावासाठी सुरेश भाऊंनी भरघोस निधी दिल्यामुळे सलगरे गावाचा कायापालट झाला आहे. त्यामुळे वारकरी संप्रदाय लाभलेले पालकमंत्री आमच्या सलगरवासियांसाठी विठ्ठलासारखे आहेत, हे विसरून चालणार नाही, असा सर्वांच्या बोलण्याचा सूर निघाला. यावेळी व्यासपीठावर माजी सरपंच तानाजीराव पाटील, माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, भाजप नेते विजय तात्या पाटील, विद्यमान सरपंच जयश्रीताई पाटील, माजी आमदार रमेश शेंडगे, खंडेराव जगताप, निरंजन आवटी, RPIचे श्वेत कांबळे, दीपकदादा शिंदे, विक्रम बापू कांबळे, बाळासाहेब कांबळे व सर्व भाजपचे कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया व्यासपीठावरून बोलताना सुरेश बापू कोळेकर, विजय तात्या पाटील व तानाजीराव पाटील काय म्हणाले.
तुम्ही जाणं येणं चालू ठेवा, तुम्ही काम सांगा, तुमचं जे काही काम असेल त्या ठिकाणी करूया. तुम्ही कुठल्याही गटाचं काम करा, कुठल्याही नेत्याचं नेतृत्व मान्य मान्य करा, पण सलगर गावाच्या विकासामध्ये कुठं कमी पडू नका. आणि म्हणून या ठिकाणी थोडी जरा चर्चा झाली आणि आम्हालाही वाटलं की गेली 20-25 वर्ष सलगर गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सगळ्यांच्या सहकार्यानं अनेक विकास विधायक कामं केली गेली. पण मला त्यावेळेस चांगलं जाणवत होतं की आमदार आपल्या विचाराचा असल्याशिवाय आपण गावामध्ये अनेक मोठी कामं करू शकत नाही. आणि म्हणून थोडं जरा भाऊंच्याकडे निरोप आला आणि आमच्याही मनामध्ये थोडी जरा इच्छा होती की आमदारांच्या विचारांना कुठं राहूया आणि जी काही मोठी कामं आहेत ते आमदारांच्या विचार किंवा आमदार आपल्या सोबत असल्याशिवाय ते होऊ शकत नाही. आणि म्हणून आमदारांच्या सोबत राहायचं या काही भाऊ गेल्या हिवाळी अधिवेशनापासून आम्ही निर्णय घेतला. टप्प्याटप्प्यानं भाऊंच्या जायची सुरुवात केली आणि भाऊंनी सुद्धा भरून दिलं. भाऊ म्हणजे एक परिस आहे आणि म्हणून साधू संतांनी सुद्धा सांगितलंय, परिस सांगे लोह बिघडला लोहची सुवर्णाची झाला. भाऊनी ज्यांचा ज्यांचा संपर्क झाला त्यांचं त्यांचं सोनं झाल्याशिवाय राहिलं नाही. आणि म्हणून
डोंगरावर काय कधी कळतं, त्या डोंगराच्या जवळ गेल्यावर कळतं डोंगरावर काय काय आणि काय नाही. तसं भाऊच्या जवळ आल्यावर सगळ्यांना लक्षात आलं की खरोखरच भाऊ ही व्यक्ती काय आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा माणुसकी जपणाऱ्या आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा व्यक्तिमत्व म्हणजे भाऊ आहे.
खरोखरच भाऊ, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण आज या तुम्ही सलगर गावामध्ये नव्हे तर सगळ्या गावात तुमचा प्रचार करायला सर्वजण उत्स्फूर्त आहेत, मनापासून आहेत आणखी. हो, भाऊचं आम्हाला काम करायचं आहे. तर का करायचं आहे? भाऊने आमचं कुठलं कामच अडवलं नाही म्हणतात गेलं की.
जी अजून काही लोक वंचित आहेत त्यांचा सर्वे होऊन त्या लोकांना न्याय मिळायला पाहिजे. गेली 20 वर्ष तुम्ही काम करताय, पण अजूनही काय घटक या प्रक्रियेपासून बाजूला राहतात. आणि आम्ही सलगरमधनं भाऊ कोणत्याही निरपेक्ष वृत्तीने तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे की मी माझ्या माहितीप्रमाणे सांगतो की सलगरमध्ये मला नाही वाटत की मतं अपोजिट उमेदवाराला फारशी जातील. माझ्या हिशोबानं किमान 70-80% मतदान तुम्हाला व्हायलाच पाहिजे, कारण
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.